नमस्कार. बघताय ना, आज प्रवासाला निघालेलो. घरी गेल्यानंतर तर मी नेहमीसारखी खिचडीच बनवणार.
खिचडी सोडून काहीही बनव.
मग काय बनवणार? सगळ्या बायका तेच बनवतात.
नाही ब नाही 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 नाही, खिचडी नाही चालणार.
ठीक आहे, विचार करते आता. बघूया आमच्या घरी गेल्यानंतर काय बनता येते.
तर प्रवासातून आल्यानंतर सगळ्यांनी खिचडीला नकार दिला. मग त्यातल्या त्यात सोपी रेसिपी मी शोधून काढली, जिरा राईस आणि दाल तडका. तर चार वाट्या डाळ मी आधी शिजवून घेतली आहे, दोन वाट्या तूर डाळ आणि दोन वाट्या मुगाची डाळ. तर फोडणी करायला घेतली आहे. तेल तापलं, त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं आणि जाडसर वाटून घेतलेलं हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे टाकून परतून घेते आहे. थोडा वेळ आपल्याला परतत राहावं लागतं. त्यानंतर आता थोडंसं लसूण शिजल्यानंतर मग त्यामध्ये तिखट घालते. दोन चमचे तिखट घातले आणि तेवढाच साधारण गोडा मसाला घातला आहे. आता हे मसाले थोडेसे तेलामध्ये तळून घेते मी. झाल्यानंतर त्यामध्ये डाळ घातली आहे शिजलेली. सर्व डाळ घालून झाल्यानंतर मग पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घातलं आहे. आता डाळीला छान उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघत आहात सोप्या रेसिपीज आणि susnwad. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आता यामध्ये मी घातलं आहे मीठ. चार चमचे मीठ घातलं, कारण चार वाट्या डाळ घेतली होती, त्या प्रमाणात मी मीठ घातलं आहे. आता छान उकळल्यानंतर मग घालताय तडका. पण तडक्यामध्ये मी आत्ता तिखट घातलं नाही आहे, नंतर मग ज्याला हवं तसं त्या प्रमाणात वरून घेता येईल. जिरा राईस आणि दाल तडका तयार आहे.